असं म्हणालो, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली वळवण. मी आणि तू हा भेद राहिलाच नाही, इथपर्यंत माझा प्रवास पूर्ण झालेला आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी बाळप्पा महाराजांना पादुका देताना सांगितलं की या पादुकांची स्थापना कर, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आमचं काम पुढे चालव आणि त्याला अन्नदान कर. या दोन गोष्टी त्यांना सांगितल्या. अन्नदान यासाठी की पोट भरल्यानंतर माणूस सुखी होतो आणि पोट भरल्यानंतर त्याला काही भ्रांत शिल्लक राहत नाही, याचकपणा त्याला संपून जातो. आणि भक्ती म्हणजे नुसती फुलं वाहणे, उदबत्ती लावणे, निरंजन लावणे, आरती करणे ही भक्तीचा एक मार्ग झाला. त्यांना अपेक्षित काम आहे ते वेगळं आहे. त्यासाठी दत्तांनी हे पीठ स्थापन केलं होतं पहिल्यांदा. म्हणजे अक्कलकोटला भगवान परशुराम महाराजांना पहिली दीक्षा दत्तात्रयाने दिली गुरुमंदिरामध्ये. म्हणजे आपलं ज्ञान दुसऱ्यांना द्यायची पद्धत पहिली अक्कलकोटला सुरू झाली. नंतर मग गुरुकुल सुरू झाले, तर शाळा कॉलेज सुरू झाले. शाळा कॉलेजमध्ये आपण जे ज्ञान घेतो त्याला अपरज्ञान म्हणतात. त्यांनी म्हणजे याचक होतो मनुष्य, काहीतरी मागावं लागतं त्याला. आणि आता आपण आरतीमध्ये असं म्हणालो, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली वळवण. मी आणि तू हा भेद राहिलाच नाही, इथपर्यंत माझा प्रवास पूर्ण झालेला आहे. नाही का, ब्रिटिश स्टेशन लांबून म्हणून ब्रिटिश स्टेशनमध्ये असण्यातला फरक आहे. तसं मी त्या अवस्थेत पोहोचलेलो आहे जिथे मला सगळ्या प्रकारची सुख आहे, समृद्धी आहे, आनंद आहे, ऐश्वर आहे. माझं कधी फेल्युअर होणार नाही, कधी निगेटिव्हिटी राहणार नाही, कुठली अँझायटी राहणार नाही. अशा अवस्थेमध्ये मला घेऊन जाण्याचा मार्ग जे सांगतायत ती परंपरा आहे. ही परंपरा काय नेमकं सांगते, तर स्वामी समर्थ महाराज ज्यावेळेला कर्दळीवनातनं बाहेर पडले तर त्यांना ही याची चाहूल लागली होती की भगवान विष्णू अवतार धारण करणार आहेत. विष्णूंचा दहावा अवतार होणार त्यांना कळल्याबरोबर स्वामींनी कर्दळीवनातलं त्यांची तपश्चर्या सुरू राहिल्या. पण आपली संस्कृती वेगळी आहे. स्वामींनी हे पात्र म्हणजे भगवान परशुराम महाराजांनी पात्र असं दाखवलं. महाराजांना लगेच समजलं काय म्हणायचे ते. महावेदांचं बिटवीन the line जे वेदांचे अर्थ आहेत, गर्भित अर्थ, ते सांगण्यासाठी हा विष्णूंचा अवतार आहे. ते म्हणजे अर्थ शोधायचे नेमके आम्ही सांगतो ते. मग ऋग्वेदाचं वर्णन केलेलं आहे. असा हा पात्राचा आकार आहे. चत्वारी शृंगा त्रयस्य पादा द्वे शीर्षे सप्तहस्तासु अस्य वर्णन केले. असा महादेव पृथ्वीवरती अवतार होण्याची वेळ ह्या पात्रामध्ये आहे. सूर्यामध्ये डोळे ओपन होतात. ज्ञानेश्वरांनी एका वाक्यात लिहून ठेवले, देवाचे द्वारी उभा अक्षरभरी तेणे मुक्तीचारी साधी येड्या. ती वेळ आहे, टाइम आहे, तो सूर्य सूर्यास्त. यावेळेला मला काय करायचे, त्या शक्ती जोडलं जाण्यासाठी युजर नेम पासवर्ड वापरायचा आहे. सूर्याय स्वाहा.
तुम्ही तिकडून उभं राहा म्हणजे सो मंडळी, आज दर्शन घेण्यासाठी आपल्याकडे राठोड डॉक्टर इकडे आलेले आहेत. तेव्हा आज पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर त्यांची काय भावना आहेत ते पण आपण जाणून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. मी परवाच 11 गुरुवारांचं पारायण पूर्ण केलं आणि आज मला पादुकांचं दर्शन झालं, तर मला खूप म्हणजे खूप आनंद होत आहे. असं वाटत आहे की स्वामी आपल्या दारीच आलेले आहेत.
डॉक्टर, तुम्हाला कसं वाटतंय?
खरं म्हणजे आता आमच्या घरात संपूर्णपणे वातावरण स्वामींचंच असतं आणि आम्ही वर्षातनं 2-3दा तरी अक्कलकोट म्हणा, गाणगापूर म्हणा किंवा आता गिरनारी पर्वतावर आम्ही परिक्रमा आणि याच्यासाठी दर्शनासाठी जाणार आहोत. तर हे खूप छान वाटतं ॲक्च्युली. आमच्या बिझी शेड्यूलमध्ये पण अध्यात्माची आम्हाला गरज असते. शेवटी आम्ही तेच म्हणतो की देवाची, परमेश्वराची कृपा असावी कुठलंही चांगलं ऑपरेशन किंवा काम होण्यासाठी.
काम होण्यासाठी.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही इकडे आलात आणि पादुकांचं दर्शन घेतलात आणि समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहू दे हीच ईश्वरी प्रार्थना.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीमत्सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सत्य सनातन जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. आनंद महाराज की जय. क्या
विसर नका करू.
आई बाबा पुढे. या. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. कोणाला काही द्यायचं नाही. हा, हे ध्यान वगैरे करत असेल तर घ्या अंगावर. हा,
असेल तर दुसरी नाही, ती माझी घेतली मी. अजून एखादी असेल तर. हा.
चला भेटूया. हा, या अक्कलकोट.
चला, ओके, धन्यवाद.
त्यांचा नंबर घेतला का? चला या सगळे अक्कलकोटला. छत्री घेतली का छत्री?
सांबार वगैरे घेतलंय का सगळं त्यांनी?
हो, घेतलं घेतलं गेला.
गेला का?
छत्री आण रे बाळा.
दादा.
नमस्कार.
नमस्कार.
श्री
श्री स्वामी समर्थ. आज पादुका घरी आल्या आणि त्यामागची कल्पना म्हणजे 2019 साली 12 डिसेंबर 2019ला आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि तिकडे सामूहिक अग्निहोत्र होतं आणि त्यावेळी आम्ही तिकडे इच्छा व्यक्त केली होती की कधीतरी स्वामींच्या पादुकांची सेवा करण्याचा लाभ आम्हाला आमच्या घरात जर का मिळाला तर खूप बरं होईल. आणि त्यावेळी सायलीने तिकडे त्यांना विनंती केली की कधीतरी एखाद दिवशी पादुका आमच्याही घरी आणा तुम्ही आणि आम्हालाही सेवेचा लाभ मिळू द्या.
आणि आता 5 वर्षांनी आम्हाला फोन आला की स्वामींच्या पादुकांची सेवा करण्याची संधी, स्वामींच्या पादुका आमच्या निवासस्थानी आणण्याची संधी आम्हाला मिळत होती. आम्ही खरंच खूप खुश झालो. मी प्रतीकला लगेच फोन केला आणि म्हटलं, प्रतीक, ही संधी आली आपल्याला, आपल्याला हा लाभ मिळतो हेच आपलं नशीब. खरंच खूप भाग्यवान समजतो आम्ही की स्वामींनी श्री बाळाप्पा महाराजांना दिलेल्या पादुका आज आमच्या निवासस्थानी आल्या आणि सगळ्यांना आमचे हितचिंतक, आमचे मित्रमंडळींना या दर्शनाचा लाभ घेता आला आणि ही संधी उपलब्ध करून दिली आम्हाला, त्याबद्दल खूप खूप आभार.
आणि तुम्हाला सुद्धा जर कधी स्वामींच्या पादुकांची सेवा करायचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही सुद्धा त्यांना रिक्वेस्ट करू शकता, त्यांना विचारू शकता ते. आणि नक्कीच स्वामी जर का तुमची इच्छा असेल मनापासून तर स्वामी तुमच्याही घरी नक्कीच येतील. खूप बरं वाटलं आज आम्हाला सेवा करता आली आणि खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे घरी. श्रावणी शनिवार सुद्धा होता.
स्वामींचा आशीर्वाद असाच सगळ्यांवर राहो, हीच आमची स्वामी चरणी प्रार्थना.
धन्यवाद.
हो, नक्कीच स्वामी तुम्हाला भरभराटीचे आयुष्य देणार आहेत आणि खूप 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 आशीर्वाद तुमच्या दोघांसाठी. सो मंडळी, श्री स्वामी समर्थांचे हे दोन्ही व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि हे व्लॉग बघितल्यानंतर जर तुम्हालाही इच्छा झाली असेल स्वामी समर्थांच्या पादुका घरी घेऊन येण्याची तर मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.